राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवारचे नूतन शहराध्यक्ष श्री सुधीर खरटमल यांनी पदभार अधिकृतपणे स्वीकारला. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवारचे नूतन शहराध्यक्ष श्री सुधीर खरटमल यांनी आज रोजी दिनांक एकवीस दोन दोन हजार चोवीस रोजी सकाळी साडेदहा वाजता मावळते अध्यक्ष तथा नूतन प्रदेश उपाध्यक्ष श्री भारत जाधव यांच्याकडून पदभार स्वीकारला. या पदग्रहण कार्यक्रमाला पक्षाचे ज्येष्ठ नेते माजी महापौर महेश कोठे, नूतन कार्याध्यक्ष माजी नगरसेवक तौफिकभाई शेख, माजी नगरसेवक पीर अहमद शेख, शहर अल्पसंख्याक अध्यक्ष वारिस कुडले उपस्थित होते. यावेळी मावळते अध्यक्ष भारत जाधव यांनी नूतन शहराध्यक्ष सुधीर खरटमल यांना पुष्पगुच्छ देऊन सत्कार करून पुढील कार्यात शुभेच्छा दिल्यात. तसेच पक्षाच्या आतापर्यंतच्या कामाचा अहवाल सुपूर्द केलाय. यावेळी महेश कोठे म्हणाले की नूतन शहराध्यक्ष सुधीर खरटमल यांना शहराध्यक्ष पदाचा मोठा अनुभव असून युवकांची खूप मोठी फळी त्यांच्याबरोबर आहे आणि निश्चितच येणाऱ्या काळात पक्ष मजबूत करण्यासाठी खूप उपयोगी पडणार. आपण सगळे स्थानिक नेते त्यांना पडेल ती मदत करण्यास तयार आहे असं सांगितलं.
भारत जाधव साहेबांनी अतिशय चांगलं कार्यकाळ त्यांचा दहा वर्ष पूर्ण केला आणि त्यांना लगेच प्रमोशन देऊन प्रदेशवर घेण्यात आलेलं आहे. शक्यतो असं कधी होत नाही की लगेच एका पदावरनं उतरल्यावर दुसऱ्या पदावर घेतलं जातं, पण त्यांचं जे काय काम होतं त्या अनुषंगाने त्यांना चांगली संधी देण्यात आलेली आहे. सुधीर खरटमलच्या बाबतीत आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे, काँग्रेस पक्षाचं काम सुद्धा त्यांनी अतिशय प्रामाणिकपणे त्या ठिकाणी पार पाडलेलं आहे. आणि एक आव्हान आहे त्यांच्यासमोर सुद्धा, आमच्या सगळ्यांसमोर, की आज आम्ही कुठल्याही सत्तेत नाही आहे. आज आमच्या पक्षात जरी डिवायडेशन झालेलं असलं तरी मोठ्या प्रमाणामध्ये एक्झिट पोल किंवा सर्वेच्या माध्यमातून सुद्धा आपल्याला पाहायला मिळतं की मोठ्या संख्येने लोक शरदचंद्र पवार यांच्या पाठीमागं महाराष्ट्रामध्ये उभा असलेले आपल्याला पाहायला मिळत आहे. तर अशा पद्धतीने भारत जाधवना किंवा सगळ्यांना समाविष्ट घेऊन जाण्याचा सर्व समाज आणि सर्व मला वाटतं विधानसभेच्या अध्यक्षांना त्या ठिकाणी प्रायोरिटी मिळालेली आहे सर्व विधानसभेला. ह्याच्यातून लक्षात येतं की पवार साहेबांचं जे काम करण्याची पद्धत आहे ती सगळ्यांना सोबत घेऊन जाण्याची पद्धत आहे. आज मागासवर्गीय असेल, मराठा असेल, मुस्लिम असेल, दलित असेल, सगळ्यांना त्या ठिकाणी घेऊन जाण्याचा प्रयत्न या पार्टीकडून होतोय आणि त्याचा निश्चित उद्याच्या काळामध्ये रिझल्ट्स आपल्याला दिसतील.
आपल्या भाषणात मावळते अध्यक्ष भारत जाधव यांनी नूतन शहराध्यक्ष सुधीर खरटमल हे खूप कष्टाळू असून सोलापूर शहर काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष असताना त्यांनी उल्लेखनीय कामगिरी केल्याचं सांगून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षात देखील सर्व आजी माजी पदाधिकारी कार्यकर्त्यांना घेऊन ते निश्चितच पक्ष बळकट करतील यात शंका वाटत नाही असं सांगितलंय.
पवार साहेबांनी आणि जयंत पाटील साहेबांनी योग्य त्या पदावर त्यांना बसवलेलं आहे आणि मला खात्री वाटते की राष्ट्रवादी पवार साहेब गट मोठ्या प्रमाणात ते वाढवतील आणि येत्या आगामी इलेक्शनमध्ये मग ते लोकसभा असू द्या, विधानसभा असू द्या, महापालिकेचा असू द्या, आपला राष्ट्रवादी पवार साहेब निश्चितच सत्तेवर येईल असं मला खात्री वाटते.
मी एकदा जर कोणाला हे केलं ना, मी मैत्री कधीच तोडत नसतो. आणि मनभेद नाहीये, आपण सगळे एकच आहोत आणि त्या दृष्टिकोनातून त्यांना जे काय विचारतील, आणि माझ्या पाठीमागे कोटे साहेब आहेत, अनेक असे व्यक्ती आहेत, सपाटे आहेत, दारमपुरे आहेत, शंकर पाटील आहेत, हे सगळेजण मिळून यांना साथ देतील असं मला वाटतं.
या सत्काराला उत्तर देताना नूतन शहराध्यक्ष सुधीर खरटमल यांनी राष्ट्रीय अध्यक्ष शरदचंद्रजी पवार, कार्याध्यक्ष सुप्रियाताई सुळे, प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील, निरीक्षक शेखर माने यांनी आपल्यावर मोठा विश्वास ठेवून ही जबाबदारी दिली असून निश्चितच येणाऱ्या वर्षभरात होणाऱ्या सर्वच निवडणुकीत आपण जिद्दीने काम करणार असून सर्व तळागाळातील कार्यकर्त्यांना घेऊन प्रत्येक प्रभागात भेटीगाठी देऊन कार्यकर्ते तसेच नागरिकांच्या अडीअडचणी समजून घेऊन त्यांना न्याय देण्याचा प्रामाणिक प्रयत्न करणार असल्याचं सांगितलं. यावर्षी होणाऱ्या विधानसभा निवडणुकीत शहर उत्तरमधून महेश कोटे हेच आमचे उमेदवार असतील व तसेच दक्षिण विधानसभा मतदारसंघासाठी तौफिक शेख हे इच्छुक असल्याचं त्यांनाही संधी मिळाल्यास आपली संपूर्ण ताकद आपण त्यांच्या मागे लागू असं सांगितलंय.
मी सोलापूर शहराचा आजपासूनचा अध्यक्ष, मी मला गेल्या आठवड्यात पत्र मिळालं आहे आणि मी आता यापुढे आज चार्ज घेतला आहे आणि चार्ज घेताना <clears throat> Mahesh कोठेंना सांगितलं होतं की तुम्ही आल्याशिवाय मी चार्ज घेणार नाही आणि आजसुद्धा मी आणखी टाळणार होतो, मात्र ते बिचारे सर त्यांचे पूजापाठ सोडून आले, त्यात मी त्यांचेही आभार मानतो. आणि लगेच ह्या ह्याला अलिबागला आहे ते येतील, आल्यानंतर आम्ही तुमची आमच्या बैठका होतीलच. नानाकडे तौफिक बशीर सर्व बोलणं झालेलं आहे. आम्ही सर्व एका एकमेकांच्या को कोऑपरेशन काम करणार आहोत. सोलापूर शहरामध्ये येणारी महानगरपालिका जी आहे तिचं आम्ही वर्चस्व निश्चित दाखवू, कारण की मला माझ्या डोक्यात फार प्लॅन असा होता की पवारसाहेब एक जमान्यामध्ये आम्हाला पाकिट पाठवायचे, बारामतीहून किंवा पुण्याहून किंवा मुंबईतून ते पा पाकिट यायचं आणि ते लिहिलं जायचं, प्रशांत बाबरला महापौर करा असं ते फक्त एवढं लिहिलं असेल त्यावेळेला, आणि ते पाकिट फोडायचे महापौर साहेब किंवा कोणते असं फोडायचं. तो जो प्रकार आहे ते आपण आज ती जिद्द जर बाळगली तर असं वाटतं की आम्ही ते करू शकू आणि त्यासाठी देवाची सिद्धेश्वराची प्रार्थना करतो, शाहूजी दर्ग्याचा प्रार्थना करतो की आम्हाला ह्याच्यात यश दे. आमची आपली बाकी अपेक्षा कसलीही नाही. कार्यकर्त्यांना वाढवणं, कार्यकर्त्याच्या येत्या ह्याच्यामध्ये आम्ही सगळं फिरणार आहोत. मी सदर आठवड्यातून दोन ठिकाणी सगळं एक एक प्रभागामध्ये जाणार आहे आणि सदर माझा टायमिंग संध्याकाळी पाच ते सातमध्ये असणार. आम्ही प्रत्येक वार्डामध्ये बरेच ना माझे पाच कार्यकर्ते असतील, म्हणजे घरी जाऊन चहा पिणं, बसणं, उठणं हे आम्ही करणार आहोत. आणि त्यातून आम्ही कसं कसं मग प्रदेशीय मला माहिती आहे किंवा महेश कोटी सांगतील त्याप्रमाणे आम्ही काम करणार आहोत.
शहरमध्ये विधानसभेसाठी महाविकास आघाडीकडून जो कोणी उमेदवार पक्षाकडून देण्यात येईल, आम्ही सगळेच आघाडीचा धर्म पाळत त्या उमेदवाराला संपूर्ण ताकद लावून निवडून आणण्याकरता कटिबद्ध आहोत असं सांगितलंय. सोलापूर लोकसभा निवडणुकीबाबत विचारला असता ते म्हणाले की सोलापूर लोकसभेची जागा जरी काँग्रेससाठी असली तरी लोकशाहीत मागणी करायला काही अडचण नाही, म्हणून आम्ही सोलापूर लोकसभा लढवण्याकरता शेवटपर्यंत मागणी करणार असून शरद पवार साहेबांनी सांगितल्याप्रमाणे मी लोकसभेचा उमेदवार म्हणून कामाला लागलो असून त्याचबरोबर पक्ष संघटनाही मजबूत करण्यासाठी जास्ती भर राहणार आहे असं सांगितलंय. यावेळी नूतन कार्याध्यक्ष तौफिक शेख, प्रदेश युवक उपाध्यक्ष प्रशांत बाबर, युवक अध्यक्ष अक्षय वाकसे, मध्य विधानसभा अध्यक्ष जावेद शेकलकर, शहर उत्तर विधानसभा अध्यक्ष साबीर कुर्ले, दक्षिण विधानसभा अध्यक्ष नुरुद्दीन मुल्ला, झोपडपट्टी सेल अध्यक्ष लक्ष्मण भोसले, शहर सोशल मीडिया प्रभारी लाडजी नदाफ, माजी नगरसेविका संजीवनी कुलकर्णी, प्राध्यापक राहुल बोळकोटे, सूर्यकांत शेरखाने, सुनील कुमार इंगळे, समर्थ लवटे, व्ही डी गायकवाड, बळीराम मेडके, सोपान थोरात, अनवर बागवान, विठ्ठल वनमारे, गोविंद कांबळे, शक्ती कटकधोंड, प्रवीण वाडे, रामप्रसाद शागालालू, द्वारकाप्रसाद तानविया, अतिक नदाफ, इस्माईल बागवान, मोहीन नदाफ, मनीष गायकवाड, रियाज अत्तर, मुसा अत्तर, रोहित खिलारे, रियाज मोमीन, हबीब मसूद, मल्हार शिंदे, नागराज चिमणे, आदेश गायकवाड आणि शेख आदी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सुधीर खरटमल साहेबांना राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार या पक्षाचे सोलापूर शहराध्यक्ष झाल्याबद्दल आणि त्यांची नियुक्ती आदरणीय जयंत पाटील साहेब यांनी आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या सूचनेनुसार केल्याबद्दल प्रथमतः मी त्यांचा अभिनंदन करतो आणि जयंत पाटील साहेबांचाही आभार मानतो.
बाहेर आलो आता, येतो जरा.
आणि पूर्वीचे जे अध्यक्ष आहेत भारत जाधव साहेब यांनी अतिशय उत्कृष्टपणे पक्ष बांधणी आतापर्यंत केली, पक्ष एकसंघ ठेवण्याचा त्यांनी प्रयत्न केला. यापुढे सुद्धा आदरणीय सुधीर खरटमल साहेब हे पक्ष एकसंघ ठेवून पार्टी वाढवण्याचा ते प्रयत्न करतील आणि आम्ही सर्व युवक हे आदरणीय सुधीर खरटमल साहेबांना सपोर्ट करू, त्यांच्या कामाला आम्ही मदत करू.
काँग्रेस शरद पवार गट त्यांचे अध्यक्ष, शहर अध्यक्ष झाल्याबद्दल मी माननीय सुधीरजी खरटमल साहेबांना खूप खूप शुभेच्छा देते. आणि त्याचबरोबर महेश अण्णांनी आणि फेरिया साहेबांनी, नलिनीताईंनी आणि भरत जाधव यांनी सुद्धा त्यांना खूप सहकार्य केलं आणि असंच पुढे सहकार्य त्यांना सगळ्यांनी करावं. आणि मी सुद्धा एक महिला म्हणून त्यांना भरपूर आपल्या ह्या कामाचं जे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचं जे काम आहे ते प्रत्येक महिलेपर्यंत नेण्याचा मी प्रयत्न करीन आणि मी त्यांना या निमित्ताने खूप खूप शुभेच्छा देते.
खरटमल साहेबांच्या मागे दोन तीन शहरातले खंबीर नेते आहेत. माननीय महेश अण्णा कोटे आहेत, भारत जाधव साहेब आहेत, नाना काळे कार्याध्यक्ष आहेत, तौफिक शेख आहे. आणि मी खरटमल साहेबांना गवाही देतो की मी शहर अल्पसंख्याक अध्यक्ष म्हणून की नेहमी साहेबांच्या मागे राष्ट्रवादी काँग्रेसचं विचार आणि शरद पवार साहेबांचं विचार पूर्ण तळागाळापर्यंत अल्पसंख्याकपर्यंत पोहोचवण्याचं काम माननीय खरटमल साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही करत राहू.